Good evening everyone. आवाज येतोय का चेक करा, आपण स्टार्ट करूया लगेचच. राज्यसेवा पूर्व परीक्षा आणि राहिलेले शेवटचे 15 दिवस परीक्षेला राहिलेले आहेत आणि या आता 15 दिवसामध्ये संपूर्ण रिव्हिजन आणि जो काही आपण अभ्यास केलेला आहे याच्या आधी तर तो आपल्याला पूर्ण समअप करायचा आहे. समअप करायचा आहे म्हणजे तो सगळा गोळा करायचा आहे आता आपल्याला आणि या सगळ्याची व्यवस्थित आपल्याला रिव्हिजन करायची आहे. त्यासोबतच आयोगाच्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत, आयोगाचे प्रश्न आहेत तर ते वारंवार आपल्याला बघायचे आहेत. सो यासाठी आपल्याला कसं या सगळ्याला समअप करता येईल आणि सगळं कसं एकत्र गोळा करता येईल की जेणेकरून परीक्षेसाठी आपण एकदम रेडी झालेलो असू. सो अशा या छोट्याशा ट्रिक्ससाठी म्हणून आपण आजचा हा लेक्चर जे आहे तर ते आपण घेतलेला आहे. ही आपली राज्यसेवा पूर्व परीक्षेची बॅच आहे ज्याच्यामध्ये आपण सगळ्या प्रश्नपत्रिका ज्या आहेत तर त्या घेतलेल्या आहेत. आणि जे तुम्ही आज व्हिडिओचं जे टायटल बघितलेलं आहे की बेस्ट आणि लास्ट रिव्हिजन, लास्ट आणि बेस्ट रिव्हिजन, तर ही लास्ट रिव्हिजन आहेच आपली आणि त्यासोबतच आपली बेस्ट रिव्हिजन पण असायला पाहिजे की जेणेकरून आपल्याला पेपरला आपण जे काही या 15 दिवसांमध्ये वाचलेलं आहे, ज्याच्या आधीच आपण आपल्याला वाचलेलं सगळं आठवतं, मात्र आता आपण या दिवसांमध्ये जे काही व्यवस्थित फोकसली वाचणार आहोत, आता सगळ्यात जास्त कॉन्सन्ट्रेशन असणार आहे आपल्या ह्या 15 दिवसांमध्ये शेवटच्या, की जे जे आता आपण वाचू त्याच्यातलं जे जे सगळं परीक्षेमध्ये येईल ते आपल्याला ॲक्युरेट तिथं सोडवता येणार आहे. सो याच्यात आपण जेवढ्या काही प्रश्नपत्रिका घेतलेल्या आहेत सो त्याच्याबद्दल आज आपण इथे बोलणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे या बॅचची जी फीज आहे, कारण बऱ्याच विद्यार्थ्यांना आता ही शेवटच्या मोमेंटला ही बॅच जॉईन करावीशी वाटतेय, सो त्यासाठी म्हणून मी हे लेक्चर घेतलंय की हिची जी फीज आहे तर ती आपण 199 रुपये फक्त केलेली आहे आता, कारण फार कमी म्हणजे 15 दिवस फक्त परीक्षेला राहिलेले आहेत आणि याच्यातून तुमची बेस्ट रिव्हिजन कशी होईल या संदर्भात आपण एक छोटंसं एक 10 मिनिटाचं लेक्चर जे आहे तर ते घेणार आहोत. तुम्हाला इथे सगळ्या राज्यसेवा पूर्व परीक्षेचा ग्रुप दिसत असेल आणि याच्यामध्ये तुम्हाला राज्यसेवा 18 असेल तर यांच्या ज्या PDF आहेत ह्या PDF तुम्हाला मी दाखवते की आपण हा प्रश्न आहे आणि या प्रत्येक प्रश्नाचं ॲनालिसिस जे आहे तर त्या प्रत्येक प्रश्नाचं डिटेलमध्ये आपण ॲनालिसिस या सर्व प्रश्नांचं इथे घेतलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि याच्या माध्यमातून आयोगाने आत्तापर्यंत जेवढ्या काही प्रश्न विचारलेले आहेत तर त्या सगळ्या प्रश्नांची बेस्ट रिव्हिजन तुमची या व्हिडिओच्या माध्यमातून होऊ शकते, ज्याच्यामध्ये आपण बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या बऱ्याच गोष्टी, सगळे प्रश्नचे प्रश्न आणि सगळं त्याचं डिटेलमध्ये ॲनालिसिस जे आहे तर ते डिटेलमध्ये आपण ॲनालिसिस घेतलेलं आहे. याची फीज आपण कमी केलेली आहे, 199 रुपयाची फक्त फीज आहे. आणि याच्या माध्यमातून तुम्हाला करायचं काय आहे किंवा तुम्हाला कसं करता येईल तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता शेवटचे 15 दिवस आहेत आणि हे शेवटचे 15 दिवस उरलेले आहेत. या शेवटच्या 15 दिवसांमध्ये फक्त 2-2 दिवस तुम्हाला एका विषयाला देता येतील. आपल्याकडे विषय किती आहेत तर 6 विषय आहेत. सुरुवात करताना सोप्या विषयापासून सुरुवात करायची आहे की जेणेकरून आपला कॉन्फिडन्स जास्त वाढत जाईल. त्यामुळे जे सोपे विषय तुम्हाला वाटतात त्या सोप्या विषयांमधला पहिला विषय आहे तुमचा जॉग्रफी, त्याला तिथून तुम्हाला सुरुवात करायची आहे. त्यानंतर आहे तुमचं पॉलिटी, त्याच्यानंतर आहे तुमचं इकॉनॉमिक्स, त्यानंतर आहे तुमचं हिस्ट्री आणि त्यासोबतच तुमचं काय आहे करंट अफेअर्स आहे. आता हे करंट अफेअर्स सुद्धा कितीपर्यंत करायचं आहे सो त्याच्यामध्ये पण एक गोष्ट आहे. पण जशी की आपली परीक्षा एप्रिलच्या 28 तारखेला होणार होती आणि बऱ्याच काळापासून तिची तारीख तीच डिक्लेअर झालेली होती, त्यामुळे जर पेपर आपला आधीच सेट झालेला असेल तर मे महिन्याचं जे मासिक आहे म्हणजे एप्रिल आणि मे, कारण मे मध्ये एप्रिलच्या चालू घडामोडी असतात आलेल्या असतात, सो त्यामुळे तुम्हाला मे महिन्यापर्यंतची जी मासिकं आहेत तर तिथपर्यंत करायचं आहे आणि तुमचं लास्ट इयरचं जे काही एक इयरबुक आहे तर ते तुम्हाला कंप्लीट करायचं आहे. कारण जसं आपण म्हटलो जर पेपर आपला सेट झालेला असेल तेव्हा तर आपल्याला मे पर्यंतचं करंट अफेअर्स यायला पाहिजे. कारण मे मध्ये का करायचं, कारण एप्रिलला परीक्षा आपली फिक्स झालेली होती तिची डेट आणि मे मध्ये एप्रिल महिन्याचं करंट अफेअर्स दिलेलं असतं आणि त्यामुळे मे पर्यंत करायचं आहे. म्हणजे हे 5 महिने आणि गेले आपले 12 महिने, असं आपलं 17 ते 18 महिन्यांचं जे काही करंट अफेअर्स आहे तर ते कमीत कमी 18 महिन्यांचं आपलं झालं पाहिजे. ठीक आहे. आता इथे या आपले ही जी PYQ अनालिसिसची बॅच आहे तर त्याच्यामध्ये आता आपल्याला कुठल्या गोष्टींवरती फोकस करायचा आहे तर एक 2-3 गोष्टी फक्त लक्षात ठेवा. आता या दिवसांमध्ये रिव्हिजन करताना बुक्स जे आहेत तुमचे, जे काही तुमचे रेफरन्स बुक आहेत तर हे रेफरन्स बुक तुमचे अगदी स्टार्टिंगपासून एंडिंगपर्यंत अजिबात वाचायचे नाहीत. मग आता काय वाचायचं किंवा आता या दिवसांमध्ये काय करायला पाहिजे तुम्हाला, तर जे महत्वाचे मुद्दे आहेत. आता महत्वाचे मुद्दे कोणते, जर तुम्ही प्रश्नपत्रिका अनालिसिस केलेले असतील तर तुमच्याकडे महत्वाचे मुद्दे असतील. जर तुम्ही आतापर्यंत जास्त त्याला वेळ दिलेला नाही अभ्यासाला आणि तुम्हाला महत्वाचे मुद्दे माहिती नाहीयेत आणि तुम्हाला आता पुस्तक तुम्ही हातात घेतलंय आणि काय करायचं हे तुम्हाला समजत नाहीये, तर त्यासाठी बेस्ट काय राहील तुमच्याकडे, तर आपल्या telegram चॅनलवरती आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती महत्वाचे जेवढे काही टॉपिक्स आहेत या महत्वाच्या टॉपिक्सची संपूर्ण लिस्ट मी दिलेली आहे. त्या लिस्टची तुम्हाला टेलिग्रामला त्याची PDF मिळेल, एक 2-3च पेजेस असतील प्रत्येक सब्जेक्टचे, त्याची ती लिस्ट घ्या. ती जी लिस्ट आहे तर ती एक मिनिट, इंग्लिश लिहावं की मराठी लिहावं असं, तर ती लिस्ट घ्या आणि त्या लिस्टमधले त्याच्या प्रिंट काढा आणि त्या प्रिंटमधून एक पुस्तक तुम्ही घेतलंय समोर, तर त्या पुस्तकामध्ये तो जो एक मुद्दा आहे तर तो मुद्दा घ्यायचा, तो त्या पुस्तकामध्ये काढायचा, वाचून काढायचा, दुसरा मुद्दा घ्यायचा, काढायचा, वाचायचा, दुसरा मुद्दा घ्यायचा, काढायचा, वाचायचा. अशा पद्धतीने जास्तीत जास्त तुम्हाला 50 त्या ठिकाणी टॉपिक दिलेले असतील. टॉपिक म्हणजे चॅप्टर नाही, टॉपिक म्हणजे मुद्दे, ठीक आहे, मुद्दे. तर जसं की मनरेगा असेल तर मनरेगा हा मुद्दा आहे, तर तुम्हाला पुस्तक काढायचं आहे, पुस्तकामध्ये मनरेगा शोधायची आहे आणि मग तिथून तुम्हाला ते मनरेगा वाचायचं आहे. त्यानंतर तिथं तुम्हाला RBI सांगितले, तर RBI नाही तर RBIची गुणात्मक साधने, RBIची संख्यात्मक साधने, RBIची स्थापना असेल, RBIचं संचालक मंडळ असेल, RBIच्या शाखा असतील, अशा पद्धतीने. शाश्वत विकास म्हटलं तर शाश्वत विकासमध्ये SDG आहे, SDG, MDG ते तुम्हाला राज्यसेवेसाठी लागणारेच घटक आहेत आणि ते तुम्हाला माहितीच असायला पाहिजेत. मग MDG जे आहेत, मग MDGच्या कोणत्या बैठकीमध्ये, म्हणजे ती परिषद जी आहे तर ती कुठे झाली परिषद आणि कुठल्या परिषदेमध्ये आपण MDG जे आहे त्याचे 8 गोल जे आहेत ते आपण कधी स्वीकारले, भारताने कधी त्याचा स्वीकार केला, जागतिक स्तरावरती आपण त्याची डेडलाईन काय ठरवलेली आहे, SDG आहे, SDGची परिषद कोणत्या ठिकाणी झालेली होती, कोणत्या वर्षी झालेली होती, मिलेनियम समिट म्हणजे काय, 2000चं समिट त्याला आपण मिलेनियम का म्हणतो, अर्थ समिट काय आहे, त्याच्या प्रत्येक परिषदेमध्ये कुठले कुठले महत्वाचे ठराव पारित करण्यात आले. हा याला काय म्हणतो आपण, हा घटक आहे आपला शाश्वत विकास. पण या शाश्वत विकास या घटकामध्ये आपल्याला तो एक मुद्दा करायचा आहे MDG, त्यानंतर SDG. मग SDG आणि MDG करताना याची बैठक कुठे झाली, कधी आपण ते त्याचा ठराव मंजूर केला, कधी आपण त्याचा स्वीकार केला, त्यानंतर कुठल्या अहवालाने, मग ब्रुटलँड आयोग आहे तर ब्रुटलँड आयोगाच्या अहवालाचं नाव काय आहे, our common future, तर मग तो कधी आलेला आहे, कोणत्या वर्षी आलेला आहे, हे सगळं डिटेलमध्ये जर तुम्हाला माहिती असेल ॲक्युरेट तरच आणि तरच तुम्ही ॲक्युरेटली पेपर सॉल्व्ह करू शकता. आणि हे सगळे मुद्दे जे आहेत, जेवढे महत्त्वाचे मुद्दे आहेत तर ते सगळे मुद्दे आपण या आपल्या रिव्हिजन बॅचमध्ये, PYQ analysis बॅचमध्ये सगळे डिटेलमध्ये घेतलेले आहेत. हे तुम्ही एक वेळेस जरी पाहून घेतलं तरी सुद्धा तुमची बेस्ट आणि लास्ट जी परफेक्ट रिव्हिजन आहे तर ती व्हायला तुम्हाला 100% मदत होईल. आणि हे बघितल्यावर तुम्हाला नक्कीच कळेल की आपण हे आधी का नाही केलं, असं तुम्हाला थोड्या क्षणासाठी तरी तुमच्या मनामध्ये हे येईल ही गोष्ट. कारण मी स्वतः सुद्धा आत्ता, कारण आपल्याकडे कमी वेळ राहिलेला आहे आणि जॉबमधून आपल्याला तितकासा वेळ मिळत नाही या सगळ्या गोष्टींची पूर्ण रिव्हिजन करण्यासाठी, आणि त्यामुळे मी स्वतः सुद्धा प्रत्येक सब्जेक्ट वाईज सगळे लेक्चर्स माझे स्वतःचे मी ते इतके केअरफुली शब्दन शब्द तो ऐकून घेत आहे, कारण मला माहिती आहे की किती चांगल्या पद्धतीने आपण ती बॅच पूर्ण केलेली आहे.
मी बऱ्याच लोकांच्या, म्हणजे मी कोणाचं इथं नाव घेत नाही, पण मी बऱ्याच लोकांच्या शिक्षकांच्या बॅचेस बघितलेल्या आहेत, मार्गदर्शकांच्या बॅचेस बघितलेल्या आहेत, पण मला वाटत नाही की इतकं डिटेलमध्ये अनालिसिस कुठल्याही बॅचमध्ये घेतलं गेलेलं असेल. कारण हे मी स्वतःच्या जर मी रिव्हिजनसाठी, कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की ही आपली ऑब्जेक्टिव्हची लास्ट एक्झाम असणार आहे राज्यसेवेची आणि यानंतर डिस्क्रिप्टिव्ह परीक्षा होणार आहे. आणि आपण जे इतके दिवसांपासून सगळे अभ्यास करत आहोत, आपण लगेचच याच्यावरून याच्यावरती शिफ्ट व्हायला आपल्याला फार वेळ लागेल आणि त्यामुळे आपण सर्वजण ही शेवटची परीक्षा अशाच दृष्टिकोनातून याच्याकडे पाहतोय. आणि इतकी जास्त स्पर्धा या परीक्षेला असणार आहे, कारण माझ्या ओळखीत असलेली प्रत्येक व्यक्तीने या परीक्षेचा फॉर्म भरलेला आहे आणि खूप जास्त खूप जास्त स्पर्धा या परीक्षेसाठी असणार आहे. कट ऑफ सुद्धा तितका जास्त जाणार आहे. आणखीन एक, आपण फी जी आहे, हो आपण ही फी जी आहे तर ती 50% नाही, त्यापेक्षा सुद्धा जास्त कमी केलेली आहे. फक्त आपण 199 रुपये तिची फीज केलेली आहे, फक्त 199 रुपये. आणखीन बघताना काय करायचं तर सुरुवात जसं मी सांगितलं भूगोलपासून करायची. या भूगोलाच्या याच्यामध्ये तुम्हाला PDF मी दाखवते, त्याच्यामध्ये 11वीचं जुनं पुस्तक आहे, 12वीचं पुस्तक आहे, 5वीचं पुस्तक आहे, 7वी 8वी 9वी 10वी जेवढी काही स्टेट बोर्ड आहेत, 11वीचं NCERT आहे. ज्या ज्या प्रश्नाला जे जे जिथे जिथे आवश्यक आहे ते सर्वच्या सर्व मी त्या ठिकाणी घेतलेलं आहे. तुम्हाला ती पुस्तकं तिथे मिळतील, ती पुस्तकं त्या PDF मध्ये मिळतील. लेक्चर बघून झालं, तुमचे एक 6-7 लेक्चर सलग बघून झाले की त्यानंतर सर्व ग्रुपमध्ये PDF दिलेले आहेत, त्या PDF लगेचच वाचून घ्यायच्या की जेणेकरून तुमचं सगळंच्या सगळं तिथल्या तिथे कव्हर होईल. आणखीन एक टार्गेट फक्त 2 दिवसांचं ठेवायचं आहे, फक्त 2 दिवसांचं टार्गेट ठेवायचं आहे. भूगोलामध्ये जगाचा भूगोल असेल, भारताचा भूगोल असेल आणि महाराष्ट्राचा भूगोल असेल, जिथे जिथे जो जो प्रश्न आलेला आहे त्याचं संपूर्ण आपण तिथं ते अनालिसिस घेतलेलं आहे. सुरुवात करायची भूगोलावरून, 2 दिवस द्यायचे. आज 6 तारीख आहे, 7 आणि 8 मग तुम्ही सुरुवात करू शकता उद्यापासून. 7 8 तुमचा भूगोल झाला, त्यानंतर मग तुमचं 9 आणि 10 असेल, यावेळेस तुम्हाला पॉलिटी करायचं आहे. पॉलिटीमध्ये आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवा की राज्यसेवा जी आहे तर राज्यसेवेचा अप्रोच थोडासा वेगळा आणि कंबाईनचा अप्रोच थोडासा वेगळा आहे. ठीक आहे, कंबाईनची सुद्धा आपली बॅच आहे. ही बॅच जेव्हा तुम्ही बघाल त्यानंतर तुम्ही कंबाईनची बॅच नक्कीच जॉईन कराल, कारण कंबाईनच्या बॅचमध्ये राज्यसेवापेक्षा जास्त अनालिसिस आपण तिथे घेतलेलं आहे, कारण त्याच्यात जास्त प्रश्नपत्रिका आपल्यासाठी उपलब्ध आहेत.
सगळ्या प्री ग्रुप बीच्या, सगळ्या प्री ग्रुप सीच्या, STI, ASO, PSI सगळे मेन्सचे पेपर, इतकं सगळं आपण डिटेल अनालिसिस घेतलंय. म्हणजे याच्याशिवाय, म्हणजे याच्यासारखी लास्ट रिव्हिजन आपली असूच शकत नाही असं वाटतं मला. कारण मी जसं तुम्हाला सांगितलं की मी स्वतः ते सगळे लेक्चर प्रत्येक शब्दन शब्द माझा स्वतः पुन्हा ऐकत आहे, का तर परीक्षेमध्ये जर त्याच्यातून काहीही आलं तर माझं सुटता कामा नये आणि मला पूर्ण विश्वास आहे, इतक्या विश्वासाने ते मी सगळं पूर्ण घेतलेलं आहे. सो तीच माझी बेस्ट रिव्हिजन असणार आहे. त्यानंतर तुमचं 9-10ला पॉलिटी झालं. पॉलिटीमध्ये लक्षात ठेवा की राज्यसेवेसाठी ती लिस्ट जी आहे तर ती तुम्हाला लिस्ट, त्याचे महत्त्वाचे मुद्दे ते तुम्हाला आहेत तिथे उपलब्ध telegram चॅनलवरती, यूट्यूब चॅनलवरती सुद्धा व्हिडिओ आहे, त्याच्यात पण मी पॉलिटीचे, भूगोलाचे, इतिहासाचे सर्व महत्त्वाचे मुद्दे मी तिथे सांगितलेले आहेत. तुम्ही ते तिथून रेफर करू शकता. तुमचं पुस्तक ओपन करा आणि पुस्तकामधून ते मुद्दे जे आहेत तर ते वाचायला सुरुवात करा. वाचू वाटत नसेल, वेळ मिळत नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही ते कंप्लीट करू शकता. 11 आणि 12 असेल ज्यावेळेस तुम्हाला इकॉनॉमिक्स आहे, हे इकॉनॉमिक्स कव्हर करायचं आहे. त्यानंतर 13, 14 आणि 15 तुम्हाला काय करायचं आहे तर हिस्ट्री जे आहे हे हिस्ट्री कंप्लीट करून घ्यायचं आहे. याशिवाय सायन्स जे आहे तर त्या सायन्सचा आपण कंबाईनचे सुद्धा प्रश्न आणि राज्यसेवेचे प्रश्न, राज्यसेवेचे आपण थोडे घेतलेत आणि कंबाईनचे जास्त प्रश्न जे आहेत हे जास्त प्रश्न आपण तिथे घेतलेत, कारण जे बेसिक सायन्स आहे हे सगळं बेसिक सायन्स आपल्याला आलं पाहिजे. 11वी आणि 12वीच्या पुस्तकांमधून जिथे जिथे प्रश्न आलेले आहेत ते सगळे सायन्सचे प्रश्न आपण तिथे डिटेल घेतलेत. पण नीट लक्षात ठेवा, सायन्स जे आहे हे सायन्स तुम्ही नंतर आणि शेवटी करणार आहात, ठीक आहे. याच्यात पण बायोलॉजी जे आहे, बायोलॉजी वेगळं आहे, फिजिक्स वेगळं आहे, केमिस्ट्री वेगळं आहे. सो बायोचा भाग जो आहे तोच आधी तुम्ही कराल, मग तुम्ही केमिस्ट्री कराल, फिजिक्सची गणितं सगळी सॉल्व्ह केलेली आहेत ते तुम्ही लास्टला कराल. अशा पद्धतीने हे कंप्लीट करायचं आहे. आणि यासोबतच जेव्हा तुम्ही ही बॅच परचेस कराल, मला telegram ला मेसेज करा. आपली करंट अफेअर्सचे दररोज लाईव्ह लेक्चर्स असतात, याच्यामध्ये आता आपण एप्रिल महिना आपला चालू आहे आणि मे महिना असे सगळे जानेवारीपासून ते मे महिन्यापर्यंतचे सगळे मासिक आपले त्याच्यात झालेले आहेत, म्हणजे चालू आहेत, दररोज त्याचं लाईव्ह लेक्चर आहे. त्याची तुम्हाला लिंक मिळेल, ते तुम्हाला सर्व लेक्चर्स जे आहेत तर ते फ्रीमध्ये बघायला मिळतील. मला फक्त telegram ला मेसेज करा की जेणेकरून तुम्हाला ते जे लेक्चर्स आहेत करंट अफेअर्सचे ते सगळे तुम्हाला रिवाईज करता येतील. आणखीन एक, जर तुम्हाला ते लेक्चर्स रिवाईज करता आले नाहीत तर जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल जसे जसे लेक्चर होत आहेत त्या सगळ्या नोट्सच्या PDF मी शेअर केलेल्या आहेत telegram चॅनलला, तिथून त्या तुम्ही लगेच वाचून घेऊ शकता. 100 ते 150 पानांचं जे मासिक आहे त्याची 20 ते 25 पानांमध्ये छोटीशी PDF आहे जी की आयपॅडवर तुम्हाला हे जसं दिसतंय त्याच पद्धतीने लिहिलेली आहे. मी तुम्हाला दाखवते त्याचं ते सुद्धा.
तर तिथून तुम्हाला त्याची जी रिव्हिजन आहे ही आपलं एप्रिल महिन्याचं आहे. जर मला वेळ मिळाला तर आपण नक्कीच जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे असं यूट्यूबला लाईव्ह लेक्चर घेऊ, पण वेळ मिळाला तर. तर हे असं त्याच्यामध्ये आपण सगळ्या गोष्टी इथे जसं दिलेलं आहे तर ते सगळं त्याच्यामध्ये आहे. त्या महिन्यावाईज तुम्हाला PDF ज्या आहे तर त्या PDF तिथे मिळतील, त्या तुम्हाला अगदी लास्ट रिव्हिजनला वाचून घेता येतील. ठीक आहे. आणि जसं मी सांगितलं प्रत्येक विषयाला 2च दिवस द्या आणि 2 दिवसात तुमचं कंप्लीट नाही झालं तिथेच तो थांबवायचा विषय, लगेच दुसरा घ्यायचा आहे विषय. कारण इथे बघा, इथे बघून घ्या तुम्ही, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15 आणि 16, 17, 18 दिवस संपलेले आहेत आणि then 2 days to go. काय असणार आहे? राज्यसेवा असणार आहे. ठीक आहे. आणि हा दिवस आपल्यासाठी अतिशय आपल्या सगळ्यांसाठी महत्त्वाचा आहे. आणखीन एक की प्रश्न कशा पद्धतीने सोडवायचा हे प्रत्येक प्रश्नाच्या वेळेस सोडवताना मी सांगितलेलं आहे, त्याच्यावरती जास्त लक्ष द्या. ज्या ज्या गोष्टी जिथे जिथे सांगितलेल्या असतील तर ते एक छोटीशी डायरी घ्या, त्या डायरीमध्ये किंवा एक पेज ठेवा स्वतःजवळ आणि त्या पेजमध्ये प्रत्येक प्रश्न जेव्हा आपण सोडवतो, जेव्हा सोडवलेला आहे तर त्यावेळेस तुम्हाला लिहायचंय की हा प्रश्न आपण कसा सोडवला हे तिथे सांगितलेलं आहे, तर ते तुम्ही फक्त नोट डाऊन करत चला आणि परीक्षेच्या 2 दिवस आधी ते चांगलं व्यवस्थित रिवाईज करून घ्या. आणखीन एक आपला व्हिडिओ आहे एक यूट्यूब चॅनलला, ज्याला मला वाटतं 1.5 लाखांपेक्षा जास्त व्ह्यूज झालेले आहेत, की त्याच्यात आपण सगळ्या ट्रिक्स सांगितलेल्या आहेत आणि त्या ट्रिक्सच्या खाली जर तुम्ही कमेंट वाचल्या तर तुम्हाला कळेल की तो व्हिडिओ किती जास्त महत्त्वाचा आहे. त्यात प्रत्येक प्रश्नाला आपण जेव्हा नवीन अनोळखी प्रश्न ज्यावेळेस आपण सोडवतो त्यावेळेस तो कशा पद्धतीने त्याच्याकडे बघायचं, तो प्रश्न कसा सोडवायचा आहे हे सगळं त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तो व्हिडिओ तर तुम्ही नक्की बघालच, म्हणजे परीक्षेच्या आधी, परीक्षेला जायच्या आधी तो तुम्ही प्रत्येकाने पाहिला पाहिजे असा व्हिडिओ आहे. जवळजवळ 1.5 लाखांपेक्षा जास्त त्याला व्ह्यूज झालेले आहेत. आणखीन एक, आत्ताच तो आपण 30 एप्रिलसाठी बनवलेला होता. हे जे सांगितलेलं आहे इतक्या दिवसांमध्ये तुमची रिव्हिजन जी आहे ही रिव्हिजन कम्प्लीटच झाली पाहिजे. Okay, so all the best तुम्हाला सगळ्यांना की तुमची सर्वांची रिव्हिजन अगदी बेस्ट होईल, परफेक्ट होईल. आयोगाच्या प्रश्नपत्रिका सतत समोर असल्या पाहिजेत. आता कुठल्याही टेस्ट सिरीज सॉल्व्ह करायच्या नाहीत. तुम्हाला कोण काय सांगेल मला माहीत नाही, पण माझ्या स्वतःचा अनुभव मी तुम्हाला सांगते. आता या शेवटच्या 15 दिवसांमध्ये कुठलीही टेस्ट सिरीज हातात घ्यायची नाही, फक्त आणि फक्त आयोगाचे पेपरच हातात घ्यायचे आहेत. आपण आपल्या चॅनलवरती बरेच पेपर सॉल्व्ह करून दाखवलेले आहेत, ते पेपर बघा, हे तुम्हाला नाही करता आलं, पण मला असं वाटतं की हे 199 रुपये नक्कीच तुम्हाला पेपरच्या दिवशी नक्कीच आठवतील. आठवतील म्हणजे हे 199 रुपये तुमचे संपूर्ण फळाला जातील असं म्हणते मी, कारण त्याच्यात आपण खूप डिटेलमध्ये अनालिसिस घेतलेलं आहे. तुम्ही 2 जरी पेपर बघितले, म्हणजे पॉलिटीचे 2 पेपर, हिस्ट्रीचे 2 पेपर, सायन्सचे 2 पेपर, जॉग्रफीचे 2 पेपर, तरी तुम्हाला खूप सारा अभ्यास केल्यासारखा वाटेल. कारण इतिहासाचं सुद्धा तसंच झालंय की एकेका प्रश्नामध्येच, म्हणजे एकेका 15 प्रश्नांमध्ये आपण इतकं जास्त त्याच्यात मी ती माहिती सांगितलेली आहे, माहिती घेतलेली आहे, प्रत्येक गोष्ट तिथे सांगितलेली आहे की तुम्हाला ती नक्कीच आठवणार. आणखीन एक व्हिडिओ बघताना नेहमी इयरफोन लावून बघा आणि कम्प्लीट कॉन्सन्ट्रेशननेच बघायचं आहे. आता बॅच जॉईन कशी करायची, तर प्ले स्टोअरला माधुरी खेडेकर नावाचा ॲप आहे. ॲप डाउनलोड केल्यानंतर रजिस्टर तुम्ही करता. रजिस्टर केल्यानंतर वरती तुम्हाला ग्रीन कलरचं पोस्टर दिसेल, त्याची फीस तिथे तुम्हाला जास्त दिसेल, 555 वगैरे. त्याला तिथे क्लिक करायचं, तुम्ही डायरेक्ट त्या बॅचवरती जाल आणि तिथे तुमची जी फीज आहे तर ती 199 रुपये केलेली आहे. आणि तिथून तिथे कुपन कोड वगैरे काही नाही, फीजच त्याची कमी केलेली आहे पूर्ण, कारण शेवटचे 15 दिवस आहेत आणि माझ्या स्वतःच्या कितीतरी मित्रमैत्रिणींना ती जॉईन करायची आहे आणि त्यासाठी म्हणून फी त्याची आपण इतकी कमी केली आहे, कारण जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना त्याचा फायदा व्हावा. जे कंबाईन करत असतील त्यांनी सुद्धा करायला हरकत नाही आणि ते झाल्यावर तुम्ही नक्कीच नंतर कंबाईनची बॅच जॉईन करून बघा, तुम्हाला त्याचा 100% फायदा होणार आहे. आणि ॲनालिसिस म्हणजे काय असतं, ॲनालिसिस कसं करायचं असतं प्रश्नांचं, प्रश्न कशा पद्धतीने सोडवायचा असतो, हा या सगळ्या गोष्टी तुम्हाला याच्यातले 1-2 व्हिडिओ जरी बघितले तरी नक्की कळून येईल. ठीक आहे, आपण थांबूया इथे. ॲक्च्युली आज आपण पेपर घेणार होतो. मी तुम्हाला त्याच्या ज्या PDF आहेत तर त्या तुम्हाला PDF मी दाखवते. इथे सगळ्या त्याच्या PDF आहेत. इथे राज्यसेवेचा ग्रुप आहे हा, आणि याच्यामध्ये पर्यावरण सुद्धा आहे. पर्यावरणाच्या ह्या सगळ्या ज्या PDF आहेत ह्या पर्यावरणाच्या PDF तुम्हाला दिसतील इथे. हा इथे ओझोनचा संदर्भातला करार आहे, याच्यामध्ये ओझोन संदर्भातले लंडन करार असेल, मॉन्ट्रियल करार असेल, व्हिएन्ना करार असेल. त्यानंतर ओझोन जो आहे, ओझोनची माहिती, अंटार्क्टिकावरती छिद्र जे आहे तर ते कधी आपल्याला समजलं, काय काय त्याचे परिणाम, तर हा एक प्रश्न आहे आणि या प्रश्नाची ही जी माहिती आहे तर ही माहिती इथे सांगितलेली आहे. तुम्हाला ती दिसत नसेल कदाचित क्लिअर, पण तुम्ही हे नंतर सांगू म्हणजे बघून घेऊ शकता. ठीक आहे, हे सगळे इथे जैवविविधतेचं संवेदनशील क्षेत्र आहे आपलं पश्चिम घाट, तर ते कोणी कोणी आणि कशा पद्धतीने ते उदयाला आलं, हॉटस्पॉट किती आहेत भारतामध्ये. त्यानंतर इथे आहे तुम्हाला प्लास्टिक बंदीचा जो प्रश्न आलेला होता, तर प्लास्टिक पुनर्वापर, उत्पादन आणि वापर हा जो कायदा केलेला होता त्यानुसार किती मायक्रॉनपेक्षा कमी जाडी असणाऱ्या ज्या कॅरी बॅग आहेत त्यांचा वापर आपल्याला करायचा होता ते, आणि हे सगळं इथे तुम्हाला दिलेलं आहे. अशा पद्धतीने हा 17चा फक्त पेपर आहे, त्याचे हे 5 प्रश्न आहेत फक्त. त्यानंतर अशाच पद्धतीने आपण प्रत्येक प्रश्नाचा अनालिसिस जे आहे तर ते प्रत्येक प्रश्नाचं अनालिसिस इथे तुम्हाला शाश्वत विकास जो आहे या शाश्वत विकासाची संपूर्ण इथे नोट्स दिलेली आहेत. स्टॉकहोम परिषद असेल, पर्यावरण आणि विकास, ब्रुटलँड आयोग जो आहे 83चा तो 87 मध्ये त्यांनी अहवाल दिला आपल्याला, our common future, Montreal protocol 87चा आहे, IPCCची स्थापना 88ला आहे, 92ची आपली रिओ परिषद आहे, त्याच्यात आपण 3 करार कोणते केले आणि कोणते 3 डॉक्युमेंट त्या अर्थ समिटमध्ये उदयाला आले किंवा तिथे निर्माण झाले ते सगळं आपण इथे घेतलेलं आहे. हे बघा, ही PDF आहे, याच्यात तुमचा संपूर्ण जो शाश्वत विकास आहे हा संपूर्ण शाश्वत विकास तुमचा या एकाच पेजमध्ये दिलेला आहे, तर तुम्हाला ती telegram चॅनलवरती मिळेल. शाश्वत विकास परिषद न्यूयॉर्कला झालेली होती, त्याच्यात आपण 17 SDG गोल्सचा स्वीकार केला आणि 169 त्याचे टार्गेट होते. रिओ प्लस 20 झाली रिओ दी जानेरो या ठिकाणी, the future we want त्या अहवालाचं नाव होतं आणि त्याच्यात आपण कुठल्या गोष्टींचा स्वीकार केला, ग्रीन इकॉनॉमीचा स्वीकार केला, हा प्रश्न राज्यसेवेला येऊन गेलेला आहे. 2000ची जी मिलेनियम समिट होती ती न्यूयॉर्कला झालेली होती, तिथे आपण MDGचे जे 8 गोल आहेत आणि 21 टार्गेट यांचा आपण स्वीकार केलेला होता आणि 2000 ते 2015 पर्यंत ते आपल्याला पूर्ण करायचे होते. Rio plus 5 New York, Rio plus 10 Johannesburg, Rio plus 20 Rio de Janeiro, हे सगळं तुम्हाला इथे दिलेलं आहे. हे सगळं तुम्हाला त्या PDF मध्ये मिळून जाणार आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीने संपूर्णच माहिती तुम्हाला या सगळ्या PDF आहेत. आता तिथं त्या शो नाही होत आहेत, त्या ओपन केल्यानंतरच शो होत आहेत, तर त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथे दिलेल्या आहेत. आणखीन एखादी आपण PDF open करून बघूया, भूगोलाच्या विश्लेषणाची बघू. तर हे भूगोलाचं विश्लेषण आहे, मला वाटतं हे 7वीचं पुस्तक आहे, सूर्य, पृथ्वी आणि चंद्र. याच्यामध्ये या सगळ्या ज्या काही गोष्टी आपण इथे दिल्यात त्या सगळ्या आपण त्याच्यामध्ये एक्सप्लेन केलेल्या आहेत. चंद्रग्रहण असेल, सूर्यग्रहण असेल, अपभू म्हणजे काय, उपभू म्हणजे काय. त्यानंतर हे 5वीचं पुस्तक आहे ज्याच्यामधून भारताच्या भूगोलाचे बरेचसे प्रश्न जे आहेत तर ते तुम्हाला इथून मिळतील. हे 5वीच्या पुस्तकातले सगळे प्रश्न आहेत. हे 10वीचं पुस्तक आहे त्याच्यातले प्रश्न आहेत. त्यानंतर हे 6वीचं पुस्तक आहे. अशा पद्धतीने हे संपूर्ण जे हे आपलं कोणतं पुस्तक आहे, 11वीचं पुस्तक आहे हे, याच्यातून सुद्धा बऱ्याच गोष्टी तुम्हाला इथे मिळणार आहेत. हे बघा, हे 11वीचं जुनं पुस्तक आहे, याच्यातल्या ह्या PDF आहेत ज्याच्यामधून तो प्रश्न आलेला आहे, ती ती गोष्ट तुमची तिथेच एक्सप्लेन ह्या संपूर्ण PDFच्या माध्यमातून केलेली आहे. एकदा जर या सगळ्या PDF तुम्ही वाचून काढल्या तरी बराचसा भाग तुमचा जो आहे हा कव्हर होणार आहे. ठीक आहे, आपण थांबूया इथे.
आणि तुम्हाला सगळ्यांना तुमची खूप चांगली रिव्हिजन व्हावी, खूप छान अभ्यास व्हावा आणि खूप छान आपल्या सगळ्यांना पेपर जावा अशा मी सगळ्यांना शुभेच्छा देते. ठीक आहे, थांबूया आपण इथे.